पुलिस के हाथ लंबे होते हैं असे आपण नेहमीच ऐकत आलो आहे. अकोला शहरातील गुन्हेगारीचा आलेख जरी वाढत असला तरी त्यातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश देखील येत असल्याने गुन्ह्याचा वाढता ग्राफ कमी होताना दिसून येत आहे. अशाच एका कारवाईत अकोला पोलिसांनी आंतरजिल्हा टोळीच्या मुसक्या आवळून सुतावरून स्वर्ग गाठणे ह्या म्हणीची प्रचिती करून दिली. अकोला शहरात गेल्या काही महिन्यात हत्या, दरोडे, चोऱ्या या घटनांमध्ये अचानक वाढ झाली होती. हाच वाढता गुन्ह्याचा आलेख कमी करण्यासाठी अकोला जिल्ह्याला नवे पोलीस अधीक्षक लाभले. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पदभार स्वीकारताच आपल्या खास शैलीत पोलिसिंग करण्यास सुरुवात केली आणि पटापट गुन्हे उघडकीस होण्यास सुरुवात झाली. दिनांक 17 जानेवारी रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या किल्ला चौकात दोन भामट्यांनी 34 वर्षीय श्रीमती मायाबाई राजू खुडे राहणार गाडगेनगर यांना मोफत साड्या मिळणार असल्याचे आमिष दाखवून जवळच्या गल्लीत नेले व त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने काढून ठेवण्यास सांगितले. तेव्हा या दोन भामट्यांनी आपली हात चलाखी दाखवत या महिलेचा सोन्याचा दागिना व पर्समध्ये असलेले 3000 रुपये रोखीवर हात साफ केला. आपली फसवणूक झाल्याचे समजताच या महिलेने जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केली. या गुन्ह्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींना निष्पन्न करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना आदेशित केले. ना गुन्हेगाराची माहिती ना कोणती ओळखपट्टी, पण आदेश मिळताच शंकर शेळके यांनी आपले सूत्र हलवण्यास सुरुवात केली. 48 तासातच या गुन्ह्यातील आरोपी वर्धा जिल्ह्यात असल्याची माहिती मिळताच किशोर शेळके यांनी त्वरित एका पथकाला वर्धा येथे पाठवले. पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सूरज मिश्रीलाल कंजरभाट, वय 36 वर्ष, राहणार इतवारा बाजार पोलीस चौकीसमोर वर्धा, कंजर मोहल्ला पोलीस चौकीसमोर वर्धा यांना सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न करून त्यांना वर्धा येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील वाहन हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. या आरोपींना अशा प्रकारे गुन्हे करण्याची सवयच असून त्यांनी मागील 5 वर्षांपासून अकोला जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात अशा प्रकारे बतावणी करून फसवणुकीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामध्ये त्यांनी अकोला जिल्ह्यात केलेल्या गुन्ह्याचे अभिलेखावर पाहणी केली असता त्यामध्ये पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला व पोलीस स्टेशन तसेच बाबुळगाव जिल्हा यवतमाळ अशा प्रकारचे दाखल असून त्यांनी सदर गुन्हे केल्याची कबुली दिली. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनात पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, रवींद्र खंडारे, अब्दुल माजिद, महेंद्र मलिये, अविनाश पासपोर, वसीमुद्दीन शेख, एजाज अहमद, विशाल मोरे, भीमराव दिपके यांनी केली असून या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांचे सहकार्य लाभले. नाव ओळख काहीच माहिती नसलेल्या या दोन आरोपींना बाहेरील जिल्ह्यातून शोध घेऊन अवघ्या 48 तासात अटक करणाऱ्या अकोला पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.